श्री स्वामी समर्थ. हॅलो, हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रेडीमेड ड्रेसवरून मापे कशी घ्यायची हे दाखवलं होतं. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रिंकल पॅन्ट कटिंग करून दाखवणार आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने पॅन्टचं कटिंग दाखवलेलं आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. तर हे पाहू शकता सलवारचं कापड आहे, ते मी डबल फोल्ड करून घेतलेलं आहे. तर त्याची आपल्याला अशी एक तिरकी घडी टाकायची आहे. तर इथं बघा, तुम्हाला मी कपडा उघडून दाखवते. तर हे अशा पद्धतीचा कपडा आहे. तर त्याची अशी डबल फोल्ड करून घडी टाकलेली आहे. तर हे डबल कपडा आहे बघा. आणि इथे बघा, जिकडं फोल्डिंगची बाजू आहे त्या साईडने असं तिरकं आपल्याला घडी टाकायची आहे.
तर ह्या बघा, यामध्ये हे दोन फोल्ड आहेत, हे बघा ही आहे आणि हे सुट्टे पदर आहे. तर आपण अशी ही घडी टाकलेली आहे. तुमच्या लक्षात येण्यासाठी तुम्हाला दाखवते की कसा कपडा आहे आपला. तर यामध्ये ही अशी एक घडी टाकलेली आहे आणि ही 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 तिरकं असं अशा पद्धतीची घडी टाकलेली आहे. आणि हा तिरका भाग इथं आपला हा भाग आपला असा आहे. जे हे एक्स्ट्राचे कपडे राहिलेले आहेत तो इथं राहिलेला आहे आणि इथून अशी तिरकी घडी आहे. तर आता बघा, तर इथं आपल्याला ठेवायचा आहे असा पेपर. तर किती उंची आहे ते बघून पेपर ठेवावा लागणार आहे. तर इथं बघा, ह्या साईडला हा त्रिकोणी भाग आलेला आहे. इथे मी बॉटम घेणार आहे. तर बॉटम आहे आपला पाच इंच, त्यामध्ये मार्जिनसाठी दोन इंच वाढवून मी सात इंच घेणार आहे. तर ही बघा, ही बॉटमची अशी लाईन आखून घेतली. त्यानंतर आठ इंच मी आठ इंचावर एक पॉईंट दिला आणि इथे देखील मी सात इंचावर असं मार्किंग करून घेतला आणि हा चौक असा बॉक्स तयार करून घेतला. तर हे जे आठ इंच आहे ते चुन्या पाडण्यासाठी आहे आणि इथून वरती आपल्याला पॅन्टची जितकी उंची आहे ती टाकायची आहे. या आठ इंचाच्या वरती हे आठ इंच आपल्याला चुन्या पाडण्यासाठी लागणार. तर ते एक्स्ट्रा खाली सोडलेलं आहे आणि इथून आपल्याला पॅन्टची उंची घ्यायची आहे. तर पॅन्टची उंची चाळीस आहे आणि मार्जिनसाठी दोन इंच घ्यायचे आहे. म्हणजे जे वरच्या साईडला आपली नाडीपट्टी फोल्ड करतो त्याच्यासाठी दोन इंच, त्यामुळे बेचाळीस इंच आपण उंची घेणार आहोत. हे जे टोक आहे इथपर्यंत बेचाळीस इंच झालेलं आहे. तर
तर जिथं आपण बॉटममध्ये आठ इंच घेतलेला आहे चुनीसाठी, तिथे तुम्ही दहा इंच देखील घेऊ शकता. तुमच्याकडे जसं कापड असेल त्या पद्धतीने, जास्त कापड असेल तर तुम्ही जास्त घेऊ शकता आणि कमी कापड असेल तर तुम्ही सहा किंवा सात इंच देखील घेऊ शकता.
कंबर आहे चाळीस, तर चाळीसचा चौथा भाग हा दहा इंच होतो मार्जिनसाठी.
दोन इंच, म्हणजे एकूण मी बारा इंचावर पॉईंट देणार आहे. तर ह्या पेपरवरती आपण असं आखून घ्यायचं आहे, कारण ते आपल्याला कमी पडेल म्हणून. हे बघा, इथून असं पेपरवरती बारा इंच आखून घेतलेलं आहे आणि जो मध्य उंची आहे ती आहे पंधरा, त्यामध्ये मार्जिनचा एक इंच मिसळून आपण सोळा इंचावर पॉईंट देणार आहोत. इथून देखील बारा इंच आहे का ते पाहून घ्यायचं आहे. देखील मी अशी लाईन आखून घेतलेली आहे, म्हणजे इथून हा जो पेपर आहे आणि ह्या कट करून टाकायचा आहे. हा जो पेपर आहे इतका आपल्याला कपडा याच्यावरती काढायचा आहे आणि हे बॉटम आहे, इथून एक लाईन अशी आखून घ्यायची. तर हा पेपर आपण बाजूला साईडला काढून ठेवूया आणि हे कट करून घेऊया.
हा पेपर देखील जसं मार्किंग केलं आहे त्या पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे बघा पेपरचा जो राहिलेला एक्स्ट्रा कमी भाग दिसतोय तिथं जोड येत होता, तर त्याच्यापेक्षा मी जोडपेक्षा देखील थोडं जास्त ठेवलेलं आहे, कारण जर जास्ती झालं तर कट करून टाकता येतं. तर हे बघा ही पॅन्ट अशी उघडून घेतलेली आहे आणि त्याच्या दोन्ही साईडला हे त्रिकोणी भाग कट केलेले आहे, ते असे ठेवून घ्यावे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा पद्धतीने आपण पॅन्ट जोडणार आहे. तर हे अशा पद्धतीने जोडणार आहे, त्यामुळे हे दोन्ही पायाला आपल्याला असं जोडायचं आहे. तर मी एक पायाला तुम्हाला ठेवून दाखवलेलं आहे आणि हे जे दोन भाग आहेत ते बघा ते दुसऱ्या पायासाठी येणार आहे. तर अशा पद्धतीने ही पॅन्ट आपली कटिंग करून झालेली आहे. तर रिंकल पॅन्टची कटिंग कशी करायची ह्याचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर केलेला आहे आणि याची शिलाई जर कशी करायची हे तुम्हाला हवा असेल तर तुम्ही तशी मला कमेंट करा, त्याचा देखील व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करीन. तसेच फक्त सात ते दहा मिनटं शिलाईसाठी लागतात या पॅन्टला. फक्त पाच मिनिटात कटिंग आणि दहा मिनिटात शिलाई, म्हणजे एकूण पंधरा मिनिटात ही पॅन्ट पूर्ण कटिंगसोबत तयार होते. त्यामुळे पॅन्ट खूप सोपी आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.